नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमी विस्ताराने.
तो दरोड्याआधी गाव निवडतो, मग तिथला धनवान व्यक्ती निवडतो. एवढंच नाही, ज्याच्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्याच्या घरावर नोटीस लावतो.
रुक्म्या दरोडेखोर म्हणतात, डाकू म्हणतात, चोर म्हणतात, अजून
एक गबाळ्या दिसत नाही का तुला? घरी आई बहीण नाही का तुझ्या?
या भाडव्याला कसा पोरीला सामान खाली ठेवून द्यायलाय, इटाळ झालाय साल्याना.
गावात काय चाललं मला माहित नाही का? वर्षातून एक दिवस 14 एप्रिलच्या दिवशी आमचा समाज सजून धजून सण साजरा करतो, ते तुमच्या डोळ्यात खपते.
सर, याचा एन्काउंटर इथंच करू. याच्या विरोधात एकही गुन्हा नाही, हा लवकर सुटेल.
चुपरा हराम खोरा.
त्यांना जेलमध्ये कोंडा, अरे फाशी द्या.
परभणी शहरातील विद्यानगर येथील अनधिकृतरित्या उभारलेल्या मोबाईल टॉवरमुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत असून हे टॉवर काढून टाकण्याची मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. विद्यानगरमध्ये भारत वसंतराव हराळे हे राहतात. त्यांच्या घरावर टाटा डोकोमो या कंपनीचे टॉवर असून याच भागात राहणारे साहेबराव बाराते यांनी अशी तक्रार केली आहे की हे टॉवर अनधिकृत आहे. महानगरपालिकेने या टावर उभारणीला कसलीही परवानगी दिली नाही. शेजाऱ्यांच्या खोट्या सह्या घेऊन मनपातर्फे त्यांनी परवाना मिळवला आहे. परवाना मिळाल्याच्या नंतर हे टावर उभारले असून ह्यामुळे सर्व शेजारी राहणाऱ्या नागरिकांना असंख्य आजार जडत असून घराला तडीसुद्धा जाण्याचे प्रकार समोर आलेले आहेत. सर्वसामान्य माणसाच्या जीवाला धोका निर्माण झाल्यामुळे हे टावर लवकरात लवकर काढून टाकण्याची मागणी साहेबराव बारहाते व इतर नागरिकांनी केली आहे.
माझा GS Deshmukh, मी विद्यानगरमध्येच राहतो. हे टावरच्या बाबतीत आम्हाला काहीही विचारणा झालेली नाही, अनधिकृत आहे, याचा आम्हाला त्रास होतोच आहे.
आरोग्याला सुद्धा हानिकारकच आहे ते, तरी ते इथून हटवलेलं बरं.
आहे का?
आरोग्याला म्हणजे मी 20 वर्षापासून गोळ्या घेतो, आज चालूच आहेत गोळ्या. बीपी चालूच आहे माझा, हृदयाला सारखं सारखं चालू, माझ्या खाली गोळ्या दाखवतो तो बाजूच्या. आमच्या जीवाला तर धोका आहे. जवळजवळ 15-20 वर्ष झालं, 15-20 वर्षापासून. तेव्हा आम्ही सुरुवातीलाच म्हणलं होतं. तर याच्यानंतर मी हायकोर्टात केस टाकली. त्यांनी हे केलं, त्यानं हायकोर्ट इथं सबमिट केलं आमच्या डुप्लिकेट सह्या मारून महानगरपालिकेत, तीच कॉपी हायकोर्टात दाखल केली. म्हणून आमचं ते प्रकरण हायकोर्टात सध्या स्थगित. साहेबराव श्रीरंगराव बारात. मग आम्ही इथं जवळजवळ 10-15 वर्षापासून इथं राहतो, 20 वर्षापासून. आता हे टावर उभारू नका म्हणून त्यांना आम्ही सुरुवातीला एक अर्ज दिला होता, पण त्याने बळच आणून पुन्हा उभं केलं त्यांनी वरी. सर्व आम्ही 10-12 लोकांच्या आजूबाजूच्या शेजारीच्या सह्या घेतलेल्या आहेत. माझ्याजवळ अर्जाकडे 10-12 लोकांच्या बाजू लोकांच्या सह्या आहेत.
काय?
टावर बसू नये म्हणून उतरण्यात यावं, हे बसूच नाही टावर. डुप्लिकेट केल्या सह्या त्या त्यांच्या सर्व लोकांकडे मी तुम्हाला घेऊन जातो, नाही तर तुमच्या समोर उभं करतो.
येथील मागील टॉवरचे कोणाकडून एक NOCवर सह्या घेतलेल्या नाही आहेत. नगरपालिकेचं कोणी आलेलं नव्हतं आणि ज्यांच्या घरावर टॉवर आहे त्यांनी कोणाच्या सगळ्याच्या डुप्लिकेट सह्या केलेल्या आहेत. त्रास आहेच इथे. इतके दिवस जवळपास इतके दिवस त्यांचं जनरेटर बाहेर होतं, ते मध्ये घेतलं गेलेलं आहे फक्त आता काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी. हे येथील टॉवर काढण्यात यावं, टॉवरचा त्रास आहे सगळ्यांना.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.